जरांगे पाटील यांच्या भेटीनंतर आता सुप्रिया सुळेंना मराठा आंदोलकांनी घेराव घातला असं बघायला मिळत आहे. सुप्रिया सुळेंच्या गाडीवर पाण्याच्या बॉटल सुद्धा भिरकावण्यात आलेल्या आहेत. महत्त्वाची आणि मोठी अपडेट नुकतंच आपण बघितलेलं होतं. सुप्रिया सुळे यांनी जरांगे पाटील यांची आंदोलनस्थळी जाऊन भेट घेतलेली होती, त्यांच्याशी संवाद साधलेला होता. त्यानंतर मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक जमले आणि त्यानंतर त्यांनी सुप्रिया सुळेंना घेराव घातला. त्या दरम्यानची ही दृश्य सुद्धा आपण बघू शकतोय. सरकारनं खरं तर मनोज जरांगे यांच्या उपोषणासंदर्भात निर्णय घ्यावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे सुप्रिया सुळे यांनी बोलताना व्यक्त केलेली होती. माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी ही मागणी केलेली होती आणि त्यानंतर ही भेट घेतल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यानंतर त्या निघत होत्या. त्या दरम्यानच मोठ्या संख्येनं जे मराठी आंदोलक जमलेले होते उपोषणस्थळी, त्या आंदोलकांनी सुप्रिया सुळेंना हा घेराव घातला आणि यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रिया सुळेंच्या गाडीवर पाण्याच्या बॉटल सुद्धा भिरकावण्यात आलेल्या आहेत. हे दृश्य आपण बघू शकतोय. मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक जमलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी त्यांच्याकडून सुद्धा केली जाते आहे. सुप्रिया सुळे आपल्याला दिसतात दृश्यांच्या माध्यमातून आणि मोठ्या संख्येनं त्यांना घेराव घातलेला आहे हा मराठा आंदोलकांनी. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, काय सध्याची परिस्थिती तिथली?
आपण जर पाहिलं तर 3 दिवसांपासून गेल्या मनोज जरांगे यांचं मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण चालू आहे मराठा आरक्षणासाठी आणि अशातच विविध नेते, खासदार, मान्यवर त्यांना भेटायला येत आहेत. आणि आज जर आपण पाहिलं तर थोड्या वेळापूर्वी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे या सुद्धा भेटायला आल्या होत्या आणि त्या भेटायला आल्या असताना ज्यावेळेस त्या मनोज जरांगे पाटील यांना भेटायला जात होत्या त्यावेळेस सुद्धा आपण जर पाहिलं तर घोषणाबाजी ही करण्यात आली होती आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन जाताना सुद्धा आपण जर पाहिलं तर काही जे मराठा समाजाचे बांधव होते त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी घोषणाबाजी केली आणि सुप्रिया सुळे यांना जे आहे ते आंदोलकांनी घेरलेलं आपल्याला पाहायला मिळालं आणि शरद पवार यांच्या विरोधात सुद्धा घोषणाबाजी जी आहे ती त्या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळाली. आपण जर पाहिलं तर काही वेळ जो आहे त्या घेराव घातला त्यावेळेस थोडं तणावाचं वातावरण हे त्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला सुद्धा पाहायला मिळालेलं दिसलं आणि त्यावेळेस सुरक्षा रक्षकांच्या आणि त्याचबरोबर काही जे समन्वयक होते मराठा समाजाचे बांधवांचे, त्या समन्वयकांच्या सहकार्याने सुप्रिया सुळे यांना आझाद मैदानातून बाहेर हे सुखरूप तिथून काढण्यात आलं आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर त्याच वेळेस मोठ्या घोषणाबाजी जी आहे ती सुद्धा त्या संपूर्ण परिसरात झालेली आपल्याला पाहायला मिळाली.
हो, नक्कीच. धनंजय, यामध्ये बघायला तर मोठ्या संख्येने जे आंदोलनकर्ते जमलेले होते त्यांनी सुप्रिया सुळेंच्या गाडीवर सुद्धा पाण्याच्या बॉटल भिरकवल्याचं समजतंय.
दृश्यांमध्ये काही चित्र आपण जर पाहिले तर तशा प्रकारची आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आज सुप्रिया सुळे या भेटायला आल्या होत्या आणि भेटायला आल्या असताना काही एकंदरीत काही जे आंदोलक आहे ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले आणि ज्यावेळेस ते आक्रमक झाले त्यावेळेस त्यांनी सुप्रिया सुळेंना निघताना घेराव घातला आणि त्यावेळेस आरक्षणासंदर्भातला काहींनी जाब विचारलेला आपल्याला पाहायला मिळाला. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आरक्षण का मिळालं नाही असा सवाल जो आहे तो देखील काही जणांनी उपस्थित केलेला आपल्याला पाहायला मिळाला. अशातच काही आंदोलकांकडून बॉटल देखील ज्या आहेत पाण्याच्या त्या भिरकावल्याचं चित्र साधारणतः पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर मोठी गर्दी यावेळेस झालेली आपल्याला पाहायला मिळाली आणि सुरक्षितरित्या जे आहे ते सुरक्षा रक्षकांच्या आणि समन्वयकांच्या मदतीने सुप्रिया सुळे या आझाद मैदानातून रवाना झाल्या. मात्र आपण जर पाहिलं तर घोषणाबाजी ही त्यांच्या विरोधात झालेली आपल्याला पाहायला मिळाली.
नक्कीच धनंजय, काय सध्याची परिस्थिती आहे तिथली? आता आंदोलक शांत झालेले आहेत का आणि नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं सुप्रिया सुळेंकडे, काय नेमकी मागणी होती त्यांची?
आपण जर पाहिलं तर सध्याची परिस्थिती तिथे शांतता आपल्याला पाहायला मिळते. खरं तर सुप्रिया सुळे आल्या तेव्हा सुद्धा एक मराठा लाख मराठा अशा घोषणा ज्या आहेत त्या या आंदोलकांकडून देण्यात आल्या होत्या. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर त्या जाताना सुद्धा अशाच प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. त्याचबरोबर घेराव जो आहे तो सुद्धा त्यांना घालण्यात आला. आणि यावेळेस जर आपण वारंवार जर पाहिलं तर एकीकडे सत्ताधाऱ्यांकडून म्हटलं जातं की महाविकास आघाडीच्या काळामध्ये महाविकास आघाडी आरक्षण टिकवू शकली नाही न्यायालयामध्ये आणि त्यामुळेच मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही असं म्हटलं जातं. हे आरक्षण जे आहे 10% आरक्षण हे